अभूतपूर्व उत्साहात ऐतिहासिक भव्य कावड यात्रा संपन्न, तरुणांसह महिलांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद. हर हर महादेवचा जयघोष आणि टाळ मृदंगाच्या गजरामध्ये श्री क्षेत्र त्रिधारा येथील त्रिवेणी संगम असलेल्या नदीचं पवित्र जल घेऊन श्री क्षेत्र त्रिधारा येथून श्री बेलेश्वर महादेव मंदिर परभणी इथे पायी कावड यात्रा शेकडो भाविकांसह रवाना झाली. आनंद भरोसे यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात येऊन ओंकारेश्वर मंदिरापासून कावड यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. शहरातील ठिकठिकाणाहून कावड, भगवे ध्वज घेऊन शिवभक्त, हिंदू बांधव, नागरिक मोठ्या संख्येने श्री क्षेत्र त्रिधारा येथील ओंकारेश्वर महादेव मंदिरात भल्या पहाटेच एकत्र येण्यास सुरुवात झाली होती. यात्रेच्या अग्रभागी भगवान शंकराचा सजीव देखावा आणि भगवान महादेवाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. यावेळी ओंकारेश्वर मंदिर श्री क्षेत्र त्रिधारा ते बेलेश्वर महादेव मंदिरापर्यंत ठिकठिकाणी विविध दाम्पत्यांनी, नागरिकांनी कावड यात्रेचं पूजन केलं. संगीताच्या तालावर तरुण मंडळी, महिला, माता भगिनी बेभान होऊन नाचत, वाजत गाजत ही कावड घेऊन चालत होते. या कावड यात्रा मार्गावर आसोला पाटी येथे माजी सरपंच भगवानराव भरोसे, बळीराम जावळे आदींनी चहापाण्याची उत्कृष्ट सोय केली होती. तसेच जगदीश शिराळे यांनी संत तुकाराम महाविद्यालय येथे अल्पोपहार, कैलासवासी संजय बालासाहेब शिंदे प्रतिष्ठानतर्फे ज्यूस, राजमुद्रा भोजनालय इथे महेश सोळंके यांनी भव्य पुष्पवृष्टी आणि फळांचं वाटप, सिंधी बांधवांतर्फे फराळ आणि फळ वाटप, गणेश उर्फ बबलू टाक यांच्याकडून पाणी बॉटल आणि फळांचं वाटप, गायकवाड बंधूकडून ज्यूस आणि स्वागत करण्यात आलं. कावड यात्रेच्या अग्रभागी शेकडो महिला भजनी मंडळ सहभागी झालं होतं. ठिकठिकाणी हिंदू बांधवांनी फटाक्यांची आतिषबाजी, पुष्पवृष्टी करत कावड यात्रेचं स्वागत केलं. ही कावड यात्रा ओंकारेश्वर मंदिर, श्री क्षेत्र त्रिधारा, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, नारायण चाळ, गांधी पार्क ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, मृत्युंजय पारदेश्वर महादेव मंदिराजवळ या मार्गाने श्री बेलेश्वर महादेव मंदिरात पोहोचली. या ठिकाणी बेलेश्वर महादेवास जलाभिषेक करण्यात आला. हजारोंच्या संख्येने हिंदू बांधव, माता भगिनी या कावड यात्रेत सहभागी झाले होते. कावड यात्रेत हर हर महादेव, शंकर भगवान की जय, बम बम भोले या जय जयकारामुळे अवघं परभणी भगवेमय आणि भक्तिमय झालं होतं. भक्तिरसामध्ये चिंब भिजून गेलं होतं. या कावड यात्रेला हिंदू संघटन करणे, हिंदू संस्कृती, हिंदू सण, व्रतवैकल्य, रीतिरिवाज यांची जपवणूक करणे हा प्रमुख उद्देश आहे, असे आयोजक माननीय आनंद भरोसे यांनी सांगितलं.